नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यंदाचा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा जो मंजूर करण्यात आला होता तो अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, त्या जिल्ह्यांची नावे कोणती, कोण्या पिकासाठी त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालाय, त्या जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यात आणि त्या तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप सुरू झाले, या संदर्भात संपूर्ण जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वाटप सुरू कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, लवकरच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाची मंजुरी बाकी आहे, ही तिन्ही प्रकारे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, वाटप सुरू म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे ही माहिती आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यातल्या बावन्न महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. पन्नास टक्के पेक्षा जास्त या जिल्ह्यामध्ये नुकसान आहे, त्यामुळे जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपयापर्यंतचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वितरण होणं अपेक्षित आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातल्या तीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. किमान साडेसतरा हजार रुपये, परंतु या जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान आहे, त्यामुळे हेक्टरी तीस ते पस्तीस हजार रुपये पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या पिकासाठी पीक विमा या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी पंचवीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणं अपेक्षित आहे, परंतु किमान साडेसतरा हजार तरी मिळणं अपेक्षित मिळायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातल्या एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वितरणाला सुरुवात झालेली आहे. ज्याच्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातल्या साठ महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वितरण सुरू झालेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी साडेसतरा हजार, जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्याच्या वाटपावर आक्षेप घेण्यात आला होता. जे नुकसान काढलं, जे काही उंबरठा उत्पादन काढलं त्यावर आक्षेप घेण्यात आलेला होता, परंतु पुन्हा पीक विमा वाटप होणार असेही बोललं जात आहे. आता वाटप जर काही शेतकऱ्यांना मिळालं तर आपण हे अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये संशयास्पद असं सध्या पीक विम्याचं वाटपाचा अपडेट आहे, त्यामुळे कन्फर्म सांगू शकत नाही. त्यानंतरचा अपडेट आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये यंदाचा जो सरसकटचा पीक विमा जो मंजूर केला होता सरकारने, तर तो वाटपाला सुरुवात झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातल्या ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा वितरण हे सुरू झालेलं आहे. किमान साडेसतरा हजार रुपये आणि या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पंचवीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा वितरण या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातल्या पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वितरण सुरू झालेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवलं होतं, किमान पन्नास टक्के नुकसान, त्यामुळे किमान चोवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. आणि या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर मूग असेल, उडीद असेल किंवा तुमची खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो विदर्भातला महत्वाचा जिल्हा अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातल्या नऊ अमरावती जिल्ह्यातल्या नव्वद महसूल मंडळामध्ये पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो वाशिम जिल्हा. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातल्या छत्तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये किमान साडेसतरा हजार रुपये पीक विमा आणि जास्तीत जास्त सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा या जिल्ह्यामध्ये वितरण अपेक्षित आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे विदर्भातला सगळ्यात मोठा जिल्हा, तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण नव्वद मंडळामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा वितरण सुरू झालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा सोयाबीन असेल, त्यानंतर मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकासाठी पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की यवतमाळ जिल्ह्याचं उंबरठा उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक दाखवण्यात आलं होतं. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला होता त्या शेतकऱ्यांना किमान साडेसतरा हजार तरी पीक विमा वितरण हे आजपासून सुरू झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा. मित्रांनो, या तिन्ही जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला यंदाचा जो पीक विमा भरला होता तर त्या शेतकऱ्यां त्या शेतकऱ्यांना किमान साडेसतरा हजार तरी पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे. कारण की या तिन्ही जिल्ह्याची माहिती आपण पाहायला गेलं, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये किमान चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे. त्यामुळे सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमाला वाटपचा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा एकदा वाटप सुरू असलेले जिल्हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामध्ये बीड जिल्हा असेल, जालना असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, याचबरोबर हिंगोली असेल, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि लवकरच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू होणार त्या जिल्ह्याची सुद्धा माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. ज्याच्यामध्ये अहमदनगर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे.
त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर सांगली जिल्हा असेल, याचबरोबर कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये लवकरच पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाची मंजुरी बाकी आहे ते जिल्हे सुद्धा आपण घेऊया, ज्याच्यामध्ये दोन ते तीन जिल्ह्याचा समावेश आहे. ज्याच्यामध्ये रायगड, ज्याच्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाची जी मंजुरी आहे तर ती वाटप मंजुरी बाकी आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपण तीस ते बत्तीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाच्या पीक विमा वाटपाच्या ट्रिगरमध्ये बदल केला. आतापर्यंत चार ट्रिगर होते, परंतु सुरुवातीचे दोन ट्रिगर काढले आणि आता यंदाचा जो सरसकट पीक विमा मिळणार आहे ते कापणी आणि काढणीच्या प्रयोगावर आधारित आधारितच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे पंधरा ते वीस दिवसापूर्वी राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचे कापणी काढणीचे जे काही अंतिम आणेवारी किंवा जे ट्रिगर आहेत किंवा जे शेवटच्या ट्रिगरनुसार जे नुकसान आहे किंवा जे उंबरठा उत्पादनाची जी माहिती आहे ती केंद्राच्या केंद्र सरकारला सादर झाली आणि त्यानुसार हा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. मित्रांनो, उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारला सादर झाल्यावर विमा कंपनीला एकवीस दिवसाच्या आतमध्ये पीक विमा वाटप अपेक्षित असतं आणि एकवीस दिवसामध्ये पीक विमा वाटप नाही झाला तर बारा टक्के व्याजासह पीक विमा शेतकऱ्यांना द्यावा लागेल अशी माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु वाटप सुरू झाले अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आता खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा वाटप सुरू आहे का हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु ही सध्याचं नवीन अपडेट होतं यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती रुपये पीक विमा हेक्टर येतो हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झाल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच एक अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.